नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Sprichual journey. आणि आज आपण एक नवीन रिडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी की बजरंग बलींची शक्ती म्हणजे तुम्हाला दिलेलं वरदान आहे, एक शस्त्र आहे आणि ते शस्त्र म्हणजे तुम्हाला प्रोटेक्ट करणार आहे, तुमच्याबरोबर तुमच्याशी जोडलेल्या लोकांना प्रोटेक्ट करणार आहे, तुमच्या सोल फॅमिलीला प्रोटेक्ट करणार आहे. जर माझी सोल फॅमिली तुम्हीच आहात, होय की नाही? मग अशा सगळ्या सोल फॅमिलीला प्रोटेक्ट करणार आहे. मग जे सगळे ह्याच्याशी जे जोडलेले तुमच्या आजूबाजूला सगळे लोक आहेत त्यांना प्रोटेक्ट करणार आहे. तर बजरंगबलींची ही शक्ती म्हणजे तुमच्यासाठी एक शस्त्र आहे आणि हे शस्त्र म्हणजे तुमची ताकद आहे आणि ही ताकद तुम्हाला, हे शस्त्र तुम्हाला बजरंगबली देत आहे. बघूया काय आहे हे. एक संजीवनी आहे, शस्त्र आहे, आशीर्वाद आहे बजरंगबलींचा, जो तुमच्या बरोबर आहे, जो तुम्हाला लढायला बळ देतो, जो तुम्हाला निर्णय घ्यायला बळ देतो, जो तुम्हाला ठामपणे उभं राहायला बळ देतो, पुढं जायला बळ देतो, शक्ती देतो, सामर्थ्य तुमच्यातलं उभं करतो. जसं ते आकाशात उंच झेप घेतात तशी झेप घ्यायला तुमच्या पंखांमध्ये बळ आणतो, अशी शक्ती त्यांची जी आहे, जी ब्लेस्ड केलेली आहे त्यानं तुम्हाला, आणि ती शक्ती तुमच्यामध्ये येते. ते शस्त्र आहे तुमचं एक खरं तरी तुम्हाला दिलेलं शस्त्र म्हणजे बजरंगबलींची शक्ती आहे. आणि ही आहे ब्लेसिंग्स ऑफ विक्टरी ओव्हर एनिमीज, म्हणजे खूप तुमच्यातली जी कला आहे, तुमच्यातलं जे कौशल्य आहे, शस्त्र, बजरंगबलींची शक्ती म्हणजे तुम्हाला दिलेलं शस्त्र आहे. आणि बजरंगबली तुम्हाला हेच सांगतायत बघा, तुमचं तुमच्यातलं शस्त्र, तुमच्याकडे दिलेलं शस्त्र म्हणजे तुमच्यात एखादी शक्ती आहे, पॉवरफुल आहे, तुमचा कॉन्फिडन्स, तुमची शक्ती. एखाद्या तुम्ही नर्वस याच्यामध्ये आहात, नाराज झालाय, नर्वस झालाय, पुढचा काय निर्णय घ्यावा तुम्हाला कळत नाहीये किंवा पुढं जावं काय करणे आहे, लोक काय म्हणतील हा प्रश्न आहे, समाज आहे, लोक आहे, घरातले, कोणत्या सगळ्या सगळ्या गोष्टीने तुम्हाला काही असे निर्णय आहे किंवा अशा क्रिएटिव्हिटी तुमची आहे, कला आहे आणि ती कशी करू, काय करू, अशी द्विधा तुमची मनस्थिती खूप झाली. तर ह्याच्यामध्ये बजरंगबली तुम्हाला शस्त्र तुम तुम्हाला त्यांनी दिले की लोक काय म्हणतात त्याच्यापेक्षा तुला उंच उडणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे अगदी नकळत खूप असं तुम्ही शांत हे झालाय आणि त्यातून अचानकपणे येणारी तुमची शक्ती जी आहे, अचानकपणे तुम्ही प्रफुल्लित होत आहे, वाऱ्याच्या वेगासारखे असे बेधुंद होऊन तुमची शक्ती प्रवाहित होते आणि ती शक्ती इतकी अपूर्व आहे किंवा त्या शक्तीचा तुम्ही इतका हे करताय की तुमच्याकडे बघून अजून दहा जण प्रफुल्लित होतात. छान वाटतं त्यांना, आनंद वाटतो तुमच्याकडे बघितल्यावर. म्हणजे त्यांची नाराजगी, त्यांचं हे सगळं आलेलं असतं ते निघून जातं आणि अगदी सिम्पली, अगदी सहजपणे तुम्ही त्यांना असं प्रफुल्लित करता, त्यांना उत्साही करता, त्यांच्यातलं मरगळ जाऊन निघून जाते. इतका उत्साह तुमच्यामध्ये, म्हणजे तुमचा उत्साह बघून त्यांना आनंद होतो. मग हा आनंद तुम्हाला टिकवायचा आहे, तुमची क्रिएटिव्हिटी तुम्हाला टिकवायची आहे आणि हे शस्त्र तुम्हाला दिलेलं आहे उत्साहाचं, कॉन्फिडन्सचं आणि खूप मोठं अशा जिद्दीचं, प्रामाणिकपणाचं शस्त्र बजरंगबलींनी तुम्हाला दिलेलं आहे. आणि हेच शस्त्र घेऊन तुम्हाला पुढं जायचं आहे, कारण हे शस्त्र म्हणजे आयुष्य जगण्याची कला आहे आणि आयुष्य जगण्याची कला ही बजरंगबलींनी तुम्हाला दाखवली. आणि मग ही कला जग जगत, ही कला करत शिकत शिकत तुम्हाला पुढं जायचं आहे. जसं तुम्ही जगला, जसं प्रत्येक गोष्टीवर तुम्ही चुकीच्या ह्याच्यावर तुम्ही मात केला, प्रत्येक घटना असतील आयुष्यातल्या त्याच्यावर मात केला, तसंच तुम्हाला इतरांना घडवायचं आहे. तुम्हाला इतरांना तुमच्याकडं बघून प्रेरित होतात लोक. असं असं एक अशी एक प्रफुल्लित आणि छान कॉन्फिडंट असणारी अशी पर्सनॅलिटी तुम्ही आहात. म्हणजे मला ते फील होतं की एवढी भारी पर्सनॅलिटी आहात तुम्ही की तुमच्याकडं बघूनच सगळे असं हे होतात छान. आणि म्हणूनच मी तुम्हाला thank you म्हणते, खूप thank you. आणि खूप ब्ले मी ब्लेस्ड आहे, कारण तुमच्यासारखी एवढी कॉन्फिडंट, एवढी छान, एवढी उत्साही प्रोत्साही अशी सोल फॅमिली मला मिळाली. Thank you, thank you so much. हे बघा, मी काय म्हणलं तुम्हाला मेसेज मी कार्ड काढल्याने ॲक्च्युली बजरंगबलींचा कार्ड निघालेला आहे. Thank you, thank you, thank you so much. ही गधा जी आहे की नाही, ही गधा म्हणजे तुम्हाला आयुष्यात तुम्हाला सगळ्या संकटातून मुक्त करणारा असा हा मेसेज आहे. खरं तर बजरंगबलींची शक्ती तुम्हाला आहे, जे म्हणजेच ते तुमच्यासाठी एक शस्त्र आहे. जी संजीवनी त्यांनी तुम्हाला दिलेली आहे, जी शक्ती तुम्हाला दिलेली आहे, जो कॉन्फिडन्स, उत्साह आणि गगनभरारी घेण्याचे एक शक्ती तुमच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. ते शस्त्र तुम्ही घेऊन पुढे चालाय आणि ते पुढे जात असताना तुमच्यामधली उमेद, तुमचा कॉन्फिडन्स हा पुढेच जातोय आणि हे सगळ्याच्यावर मात करणारा आहे. तुमचं तुमची स्ट्रेंथ आणि तुमचं प्रोटेक्शन हे हे शस्त्र आणि ही जबाबदारी जी आहे ही बजरंगबलींनी स्वतःवर घेतली की तुम्हाला प्रोटेक्शन द्यायचं आहे, तुमची स्ट्रेंथ जी कायम अशी ठेवायची आहे, हे बजरंगबलींच्या आशीर्वादानेच आहे. हे कुणीही नाही करू शकत. त्यांचा आशीर्वाद, त्यांची शक्ती, त्यांचं प्रोटेक्शन म्हणजे तुम्हाला उत्तरोत्तर प्रगतीच्या मार्ग खुले करणार आहे. आणि जिथून जिथून तुम्हाला असं वाटतंय की तिथं तुमची प्रगती थांबते, तिथं खुंटते किंवा तिथं तुम्हाला तुमची प्रगती होत नाही आहे, तुम्हाला पुढं अजून मार्ग चांगला मिळत नाही आहे, काय असे घटना असं काही समोर येत नाही आहे की ज्यामुळे तुम्ही पुढं जाताय, तर इथं तुम्हाला ते सगळं दाखवलं जाते आणि त्या सगळ्या रस्त्यावर तुम्हाला पुढं घेऊन गेलं जाते. तुमचं हार्ट चक्र ओपन होते आणि हृदयात तुमच्या जे काय आहे, हृदयात जे काय साठवून ठेवलेलं प्रेम आहे, तुमची जी इच्छा आहे, तुमची जी खूप तुमचं जे मागणं आहे बजरंगबलींकडं जे तुम्ही मागितलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं देत आहेत. तुम तुम्ही जे मागितलेलं आहे, जे तुम्ही घेतलेलं आहे, तुम्ही जे आशीर्वाद मागितलेले आहे ते सगळ्यासाठी तुम्हाला इथं ब्लेसिंग्स दिले जात आहेत, आशीर्वाद तुम्हाला दिले जात आहेत. आणि एक संजीवनी, हे शस्त्र म्हणजे संजीवनी तुम्हाला दिली जाते. आज जर तुम्ही बजरंगबलींची पूजा करत असाल, Hanuman chalisa म्हणत असाल, Hanuman chalisa करत करत तुम्ही Hanuman chalisa ही एक शक्ती अशी आहे ज्या शक्तीमुळे तुमच्या आयुष्यातले जे ब्लॉकेजेस आहेत ते कट होत आहेत, रिमूव्ह होत आहेत आणि तुम्हाला नवीन नवीन कार्य, नवीन जे आहे आहे ते तुम्हाला इथं दिलं जाते. हा हा संवाद तुमच्याबरोबरचा, हे शस्त्र म्हणजे तुमची स्ट्रेंथ, तुमचं प्रोटेक्शन, तुमच्या बजरंगबलींशी जो संवाद आहे, त्यांचे जे इंट्युशन्स आहे, त्यांचा जो मार्ग आहे तो तुम्हाला इथं दाखवला जातोय. ॲज जर तुम्ही प्रत्येक शनिवारी मंगळवारी मारुती मंदिरामध्ये तुम्ही जात असाल, तुम्ही Hanuman chalisa पठण करत असाल, विविध माध्यमातून तुम्ही आत्ताच अलीकडे तुम्ही अकरा मारुती प्रदक्षिणा, अकरा मारुतींचं जे हे आहे तिथं तुम्ही जाऊन आलेले असाल, त्यांचं दर्शन घेतलेलं असाल. मला जी रिडिंग येते किंवा मला जी तुमची एनर्जी फील होते ती मी तुम्हाला सांगत असते. किंवा अकरा मारुतीमधले एक जरी तुम्ही आत्ता म्हणजे जवळच असं तुम्ही केलेलं असेल किंवा तुम्ही जाऊन आलेलं असाल तर त्या त्यावेळी जे तुम्ही हे केलेलं आहे, तुम्ही जे दर्शन घेतलेलं आहे किंवा त्यांचे जे ब्लेसिंग्स आहेत, त्यांचे जे आशीर्वाद आहेत ते तुम्हाला मिळत आहेत. हे अकरा मारुतींचं जे तुम्ही दर्शन घेतलेलं आहे किंवा त्यावेळी केलेलं ते तुमचं जे कार्य, तुम्ही ज्या कार्यासाठी तुम्ही केलेलं असेल तिथं जे आशीर्वाद तुम्ही मागितलेले असतील ते आशीर्वाद इथं फळाला येत आहेत. तुमची शक्ती तुम्हाला दिली जाते, तुमचं रूप, तुमची शक्ती, तुमचं शस्त्र सगळं तुम्हाला इथं दिलं जाते. जर प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिलं जाते, तुमची स्ट्रेंथ वाढवली जाते. खूप अशी स्ट्रेंथचं उल्हास आणि आनंद तुमच्यामध्ये आहे. खूप छान असा एक क्राऊन मी इथं बघतीये. होमशी कनेक्ट होताय तुम्ही आणि क्राऊन तुम्हाला दिला जाते, घातला जाते. म्हणजे मला इथं असं होतं तुमचा काहीतरी सत्कार कुठंतरी होतोय असं मला, म्हणजे ज्यांच्या कोणाचे काही योग असतील किंवा कोणाच्या आयुष्यात झाला असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून की तुमचा सत्कार शाल घातली जाते आणि असं फुलांचा बुके वगैरे तुम्हाला दिला जाते, असं मला एक मला हे होतंय, मला एनर्जी असं कोणावर झालं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि तरीही म येणाऱ्या ह्याच्यामध्ये सुद्धा होईल, तेही तुमच्यासाठी मेसेज आहे. आणि मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे रिडिंग कशी वाटली आहे, तर कारण तुमच्या कमेंट खूप छान असतात, हार्ट टचिंग कमेंट असतात. तुमच्या कमेंट्समुळे मला अजून उत्साह येतो आणि अजून मी डीपली अशी कनेक्ट होते. आणि त्यामुळे हे जे मेसेज तुमचे असतात, ही जनरल प्रेडिक्शन असतं, कलेक्टिव्ह रिडिंग असते, तुमचीच असते, तुमच्यापर्यंत पोचवायची असते, तर ती सुद्धा खूप डीपमध्ये होते.
Thank you so much. तर सीक बेटरमेंट टीचर लाईफ तुमच्या तुमच्यासाठी तुमच्यासाठी आयुष्य म्हणजे तुमची तुमच्यासाठी शिक्षण आहे. आयुष्य म्हणजे तुमच्यासाठी शिक्षण आहे आणि आयुष्याने तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या, खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या. खूप सारी लोकं तुमच्या आयुष्यात आली ज्यांनी तुम्हाला समोरून येऊन तुमच्या दुःखात सुखात तुम्हाला साथ दिली, तुम्हाला पुढं नेलं, तुम्हाला हात दिला, तुम्हाला जगण्याचा मार्ग दाखवला, नवीन नवीन गोष्टी शिकवल्या, अर्थपूर्ण आयुष्याला अर्थपूर्ण बनवण्याचं एक मार्ग तुम्हाला परमेश्वरानं दाखवला. तशी लोकं तुम्हाला भेटली आणि विविध माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टी कळत गेल्या. तशीच तुम्हाला विरुद्ध लोकही भेटली ज्यांनी तुम्हाला पाठीमागून तुमच्यावर वार करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला एका मार्गातून हटवण्याचा प्रयत्न केला असेल. तुम मग ते बिझनेसमध्ये असू दे, नोकरीमध्ये असू दे, परिवारामध्ये असू दे, सगळीकडंच तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हे तुमच्या परिवारानं एका बाजूला असं आहे की तुमच्या परिवारानं तुम्हाला साथही दिली, एका बाजूला असं आहे की तुमच्या परिवारानं तुम्हाला तोडलंही. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये मग हे लाईफचा तुम्हाला जो धडा तुम्हाला इथे शिकवला गेला हा तुम्हाला विसरायचा नाही आहे. आणि तुम्हाला हेच दाखवलं गेले, बजरंगबलींनी तुम्हाला हेच शस्त्र दिले की तुम्हाला दाखवले खरी जिंदगी काय आहे, आयुष्य काय आहे, माणसं काय आहे, तुम्ही काय आहे. तुमच्यासारखं जग नाही आहे. सगळ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही आहे, कारण तुमच्यासाठी तुमचं आयुष्य आहे, तुमचा रस्ता आहे. ज्यांनी तुम्हाला सुखदुःखात साथ दिली त्या माणसांना विसरायचं नाही. ज्यांनी तुम्हाला खरंच आयुष्याला म्हणजे ज्यांनी त्रास दिला त्यांनाही विसरायचं नाही, कारण ते होते म्हणूनच तुम्ही आहात, है की नाही. तर कोणतरी पाहिजेच तोडायला, कुणाच्या ना कुणाच्या हातून तोडलं तर जाणार आहे की नाही. मग त्यामध्ये त्या तोडण्याचा त्रास आपल्याला किती होतो ते आपल्या कर्मावर अवलंबून असतं. आपलं कर्म किती हे आहे त्याच्यावर आपला तो त्रासही अवलंबून असतो. त्यामुळं इथं तुम्हाला ते सांगितलं जातं, हे लाईफ तुमचं आयुष्य म्हणजे तुमच्यासाठी एक खूप मोठं पुस्तक आहे, पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकाचा अभ्यास तुम्ही चॅप्टर पूर्ण झालेले आहेत ते शिकून, म्हणजे जर पूर्ण तो होत नाही आपण आहे तोपर्यंत नवीन नवीन चॅप्टर्स होत असतात, पण एक असा चॅप्टर पूर्ण झाला आहे जो तुम्हाला बॅलन्स करण्या अगोदरचा होता, म्हणजे जिथे तुम्ही इनबॅलन्स होता तो चॅप्टर होता आणि आता तुम्ही बॅलन्स झालाय म्हणूनच तुमच्या हातात शस्त्र दिलेलं आहे. आणि हे कार्ड हे झाले शफल करताना तर फेक विश्वास तुम्ही ठेवला, विश्वासाचं एक शस्त्र जे बजरंगबलींवर तुम्ही विश्वास ठेवला, जे ह्या शक्तीवर विश्वास ठेवला आणि तुम्ही पुढे चालत चाललाय. हा हा विश्वास म्हणजेच तुमच्या जिंकण्याचं एक हे आहे. तुमचं जिंकणं हे तुमच्याच हातात आहे. हे शस्त्र तुम्हाला फक्त बजरंगबलीने दिले आणि तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे. हे शस्त्र दिले त्याचा उपयोग कसा करायचा, कुठं करायचा, कधी करायचा आणि कोणाला करायचा, तिथं काय आहे त्याचे फ्रुट्स मिळणारे काय आहेत, तुम्हाला देण्यात येणारी जी दिलेली जी शक्ती आहे त्या शक्तीचे इफेक्ट्स काय आहेत, हे सगळं जे आहे हे तुम्ही पेलू शकता म्हणूनच तुम्हाला दिलेलं आहे.
नाहीतर मग बजरंगबलींची शक्ती पेलणं सोपी गोष्ट नाही. अगदी कणातली एवढंसं कण सुद्धा पेलणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते शस्त्र त्यांनी तेवढं का असेल ना पण ते तुम्हाला दिलेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही योग्य आहात. आणि भगवंतासाठी आपण योग्य ठरणं किंवा त्यांनी आपल्याला निवडणं ह्यासारखी मोठी गोष्ट नाही आहे. मग तुम्हाला बजरंगबलींनी निवडलेलं आहे आणि म्हणूनच असं विश्वासाचं एक शस्त्र त्यांनी तुमच्या हातात दिले. तुमच्यावर त्यांचा खूप विश्वास आहे, ठाम असं प्रोटेक्शन त्यांचं आहे, तुम्हाला खूप ब्लेस्ड त्यांनी केले आणि तुम्हाला साथही त्यांनी दिले. खूप असं म्हणजे खूप सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि खूप साधी सरळ अशी सून तुम्ही आहात. खूप शिकलाय तुम्ही, आयुष्याकडनं खूप शिकलाय, खूप लोकांनी तुम्हाला शिकवलं. आणि जर मदर मेरी तुम्हाला लव अँड पीस, तुम्हाला प्रेम आणि शांतता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं शस्त्र तुमच्या तुम्हाला जे शस्त्र दिलं गेलं, जर तुम्ही पास्टमध्ये अशी खूप अशी एनर्जी असाल की खूप तुम्ही पटकन राग येणं असेल किंवा चिडचिड करणं, राग येणं आणि खूप त्रास, कोणत्याही गोष्टीचा खूप त्रास करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टींना पटकन सोडून नाही द्यायचं असा स्वभाव तुमचा असेल तर इथं तुमची हीच शक्ती आणि हे शस्त्र तुम्हाला दिलं की तुम्हाला हिलिंग दिली गेली, तुम्हाला मदर हिलिंग दिली गेली, तुमच्या आईकडून असू दे की महाकालींकडून असू दे, तुम्हाला ती हिलिंग दिली गेली आणि प्रेम आणि शांतता याकडे तुम्हाला घेऊन गेले आणि प्रेम आणि शांततेचं शस्त्र तुम्हाला बजरंगबलींनी दिलं आणि हे शस्त्र घेऊन तुम्हाला पुढं जायचं आहे. कारण हे शस्त्र म्हणजे नकारात्मकता संपवणारा आहे, हिलिंग देणारा आहे, ज्याला खरंच आत हृदयात लपवून हृदयात घालून आतपर्यंत ठेवलेलं जे खूप गोष्टी असतात आत ठेवलेल्या त्या बाहेर काढण्याची एक कला, एक शस्त्र तुमच्या जिभेवर तुम्हाला दिले. अगदी जिभेवर सरस्वती म्हणजे देवी, त्रिदेवींचं स्थान तुमच्या जिभेवर आहे, लक्षात घ्या. खूप मोठं वाक्य आहे हे आणि असंच ते येत नाही, जेव्हा त्यांची इच्छा असते तेव्हाच हे शब्द तोंडातून बाहेर येत असतात. तर त्रिदेवींचा आशीर्वादाचं हे तुमच्या जिभेवर आहे, त्यामुळे त्यातून निघणारा प्रत्येक शब्द ह्या दुसऱ्याच्या आयुष्यासमोरच्या आयुष्याला देणारी संजीवनी आहे आणि ते शब्द, ते हिलिंग तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचं आहे आणि हे शस्त्र त्यांनी तुम्हाला दिलंय. तुमची जीभ, तुम्हाला दिलेले शब्द, तुमचा उच्चार, तुमची वाणी आणि तुमचे प्रेम आणि शांतता हे बजरंगबलींनी तुम्हाला दिलं, हे शस्त्र तुम्हाला दिलं, ही शक्ती तुम्हाला दिली आणि हे घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. खूप मोठा मेसेज आहे. तर बजरंगबलींची शक्ती म्हणजे तुम्हाला दिलेलं शस्त्र आहे आणि हे हेच शस्त्र आहे जे तुम्हाला प्रफुल्लित करणारं आहे, तुमचं वेगळं रूप, तुमचं वेगळं स्थान निर्माण करणारं आणि तुम्हाला वेगळं दाखवणारं असं आहे, सेवेशी कनेक्ट करणारं आहे तुम्ही झालाय. तर thank you, thank you so much. नक्कीच कमेंट करून सांगायचे रिडिंग कशी वाटली. तुमच्या कमेंट खूप छान असतात आणि मला खूप आवडतं कमेंट्स तुमच्या वाचायला.
खूप छान, नक्कीच कमेंट करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथून मेसेज करू शकता. ओके, पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय.